चॅनल जीवन ज्योती न्यूज देशातील एकशे चाळीस कोटी भारतीयांसाठी आजचा दिवस आनंदाचा ठरलाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या नवीन जीएसटी सवलतींमुळे रोजच्या जीवनाशी निगडित वस्तूंवरील कराचा बोजा कमी होणार आहे काही वस्तूंवरील जीएसटी पूर्णपणे रद्द करण्यात आला असून काही आवश्यक वस्तूंवरील करदार पाच टक्क्यांवर आणण्यात आला असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे पाहुयात चाळीस कोटी भारतीयांकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे की आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मध्ये जी कर सवलत दिली ती सर्वसामान्य जनतेच्या ज्या ज्या रोजच्या जीवनाच्या वस्तू आहे झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत सर्वसामान्य आर्थिक दुर्बल व्यक्तीला ज्या वस्तू रोज वापरायला लागतात त्या वस्तूवर जीएसटी काहीतर माफत करून टाकली आहे आणि आता काहीला तर पाच टक्केपर्यंत दिली आहे त्यामुळं सर्वसाधारण व्यक्तीला जर टॅक्टर आता बघितलं तर सत्तर हजार रुपये कमी झालं आपण कार बघितल्या त्या ऐंशी ऐंशी हजारांनी या ठिकाणी कमी झाल्या म्हणजे एक मोठा रिलीफ जे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी निवडणुकीमध्ये जो संकल्पनामा दिला होता आमचं सरकार हे गरीब कल्याणाकरता आहे आमचं सरकार हे मध्यमवर्गीयाच्या कल्याणाकरता आहे आजच्या या जीएसटीच्या नवीन रिफॉर्म्समुळं संपूर्ण देशामध्ये नवपरिवर्तनाची एक लाट आली आहे आणि सर्वात महत्वाचं काय स्वदेशीचा वापर आज भारतीयांनी स्वदेशीचा जर वापर केला आणि त्यावरचा जीएसटीचा जो रेट शून्य करण्यात आला अनेक ठिकाणी अनेक वस्तूवर तर स्वदेशी वापर वाढेल भारतीय बनावटीच्या कंपनी जे उत्पादन तयार करतात त्यांना मोठी मदत मिळेल आणि आपल्या भारतातला पैसा भारतामध्ये राहील विदेशी वस्तू खरेदी करून विदेशात पैसे पाठवण्यापेक्षा भारतातला पैसा भारतात राहिला पाहिजे आणि तो पैसा इथल्याच अर्थव्यवस्थेला चालना दिली पाहिजे म्हणून या ठिकाणी स्वदेशीचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा मूलमंत्र माननीय पंतप्रधान मोदीजींनी दिला आहे त्यामुळे मला असं वाटतं या भारतवर्षामध्ये विकसित भारताचा दोन हजार सत्तेचाळीसचा जो संकल्प मोदीजींनी केला त्या संकल्पाला जोडून कालचा जीएसटीचा निर्णय झाला आहे कोराडी मंदिरात यावेळेस सुविधा करण्यात आल्या प्रचंड मोठी गर्दी आहे आज स्वयंभू दर्शनासाठी आज आई महालक्ष्मी जगदंबेचा नवरात्र सुरू झाला आहे आणि या नवरात्राच्या माध्यमातून आई महालक्ष्मी जगदंबा जो आशीर्वाद आपल्या भक्तांना देणार आहे हा आशीर्वाद महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या पुढच्या जीवनाकरता सर्वांचं जीवन मंगलमय राहो कुणाच्याही घरात अमंगल घटना घडू देऊ नको आणि शेतकरी राजा शेतकरी बळीराजा शेतमजूर ज्यांच्यावर ही आपत्ती आली आहे अतिवृष्टीची या अतिवृष्टीच्या भयंकर आपत्तीतून निघण्याकरता आमची आई महालक्ष्मी जगदंबा सर्वांचं रक्षण करेल आणि सर्वांचं त्या ठिकाणी जे नुकसान झालं आहे ते या ठिकाणी सर्वांना आधार देईल एवढंच आई महालक्ष्मीला मी मागणार आहे सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल जीवन ज्योती न्यूज